चला, दत्त जयंती या उत्सवाबद्दल जाणून घेऊया. या दिवशी उत्सव असतो भगवान दत्तात्रेयांचा, जे आहेत ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं एकत्रित रूप. दत्तजयंती म्हणजे भगवान दत्तात्रेयांचा जन्मदिवस, जो खूप श्रद्धेने साजरा केला जातो. हा सण येतो मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला. आता या दिवसाचं आध्यात्मिक महत्त्व काय आहे ते पाहूया. असं मानतात की या दिवशी दत्ततत्व पृथ्वीवर 1000 पटीने जास्त सक्रिय असतं. यामुळेच या दिवशी केलेल्या पूजेचं फळही जास्त मिळतं असं म्हणतात. हा उत्सव फक्त एका दिवसाचा नसतो बरं का, तयारी एक आठवडा आधीच सुरू होते. याला म्हणतात गुरुचरित्र सप्ताह. यात गुरुचरित्र या पवित्र ग्रंथाचं पठण केलं जातं. जयंतीच्या दिवशी तर भजन, कीर्तन, पूजा आणि पालख्यांनी वातावरण भक्तिमय होतं.
दत्तात्रेयांचा जन्म संध्याकाळी झाला असं मानलं जातं, त्यामुळे त्यावेळी एक विशेष कीर्तन होतं. महाराष्ट्रामध्ये औदुंबर, नरसोबाची वाडी आणि गाणगापूर इथे हा उत्सव खूप मोठ्या प्रमाणावर साजरा होतो.
आता या अवतारामागे खूप सुंदर कथा आहे, चला ती ऐकूया.
ही कथा आहे त्या काळातली, जेव्हा पृथ्वीवर आसुरी शक्ती खूप वाढल्या होत्या.
तेव्हा त्रिदेव म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी सती अनसुयेच्या पतिव्रतेची परीक्षा घ्यायचं ठरवलं.
अनुसुयेच्या भक्तीने प्रसन्न होऊन त्रिदेव तिला एक वरदान देतात. आणि याच वरदानातून जन्म झाला भगवान दत्तात्रेयांचा, जे तिन्ही देवांचं एकत्रित रूप आहेत. म्हणूनच हा सण दैवी एकतेचा आणि गुरुतत्वाचा उत्सव मानला जातो.
आजच्या काळात जिथे अनेक मतभेद आहेत, तिथे हे दैवी ऐक्य आपल्याला काय शिकवतं?